नमस्कार, tasty homemade रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी करते आहे मस्तपैकी साऊथ इंडियन डिश रवा उत्तप्पा, चटणी आणि सांबार. अत्यंत टेस्टी लागणारी ही माझी अत्यंत आवडती डिश आहे, म्हणून आज मी ती करून दाखवते. त्याकरता आपल्याला घ्यायचं आहे, आधी आपण चटणी करू. ओलं खोबरं घेतले मी, त्यात डाळ्या घातल्या आहेत, पाच सहा हिरव्या मिरच्या घातल्या, मीठ घातलं, साखर जराशी घालायची आहे आणि चिंचेचा कोळ घालायचा आहे. तुम्ही चिंचसुद्धा नुसती घालू शकता. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मी वाटलं आहे आणि त्यात आता आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला पातळ अशी चटणी ही करायची आहे. हे पाणी घातलं आणि परत एकदा मी मिक्सरमध्ये हे वाटून घेतलं आहे. ही आपली चटणी तयार आहे. हे मी एका वाटग्यात काढून घेते. आता आपल्याला त्याच्यावर फोडणी घालायची आहे. कढलं ठेवलं मी, त्यात तेल घातलं. तेल चांगलं तापलं की आपल्याला त्यात आधी उडदाची डाळ घालायची. ती थोडीशी तांबूस झाली की मग त्यात मोहरी घालायची, कढीपत्ता आणि सुक्या लाल मिरच्या दोन घालायच्या आहेत आणि वरतून हिंग घालायचं. हिंग थोडा जास्त घालायचा म्हणजे फोडणी चव छान येते अगदी. हे वरतून आपल्याला चटणीवर फोडणी घालायची. ही ही आता आपली चटणी छान तयार झाली आहे. एकसारखी सगळी हलवून घेते मी. चटणी आपली तयार आहे. आता आपल्याला करायचं आहे सांबार मस्तपैकी गरमागरम. पातेलं ठेवलं, त्यात मी तेल घातलं. तेल गरम झालं की त्यात थोडीशी मोहरी घातली आहे, हिंग घातला आहे छान. कांदा कांदा असा उभा चिरून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला तांबूस परतायचा, बारीक नाही चिरायचा कांदा. कढीपत्ता घातला आणि आपल्याला त्या हव्या तशा भाज्या आपण त्यात घालू शकतो. हे मी लाल भोपळा म्हणजेच डांगर घातलं आहे त्यात, नंतर वांगं घातलं आहे आणि टोमॅटो घातला आहे. हे आपल्याला चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे. आणि शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगाने एक वेगळी सांबाराला छान साऊथ इंडियनमध्ये शेवग्याच्या शेंग ही असतेच, त्याच्यामुळे तीही आपण घातली आहे. हळद घातली, लाल तिखट, सांबार मसाला घालून आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे परतल्यावर आपण तुरीची डाळ शिजवून घेतली आहे. ही तुरीची डाळ शिजवलेली मी त्यात घालते. छान मस्त असं हलवून घ्यायचं आणि ह्यातही आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि थोडासा गूळ घालायचा आहे चवीला, म्हणजे आपलं सांबार छान मस्त आंबट गोड असं टेस्टी लागेल. पाणी घातलं मी, पाणी जरा जास्त घालायचं म्हणजे चांगलं सांबार उकळू द्यायचं. जोपर्यंत शेवग्याची शेंग शिजत नाही तोपर्यंत आपल्याला सांबार उकळू द्यायचं आहे. शेंग अशी हाताला पाहायची मऊ झाली आहे का, ती मऊ झाली असेल की आपलं सांबार झालं आहे. शेंग शिजल्यावर आपलं आणि तो शेंगेचा पूर्ण स्वाद त्या सांबारात उतरतो ती शिजल्यानंतर. हे आपलं बघा किती छान सांबार तयार झाला आहे, रंगसुद्धा अगदी सुरेख आला आहे. आता आपल्याला करायचा आहे उत्तप्पा. मेन जो आपण उत्तप्पा करणार आहोत तो रवा उत्तप्पा करायचा आहे. त्याकरता मी ही एक छोटी वाटी उडदाची डाळ भिजत घातली एक एक दीड तास. त्यातलं सगळं पाणी काढून घेते.
आणि आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. ही मी डाळ वाटून घेते मिक्सरमधनं. बारीक वाटायची, त्यात थोडं तुम्ही पाणी घातलं तरी चालेल, सैलसर अशी वाटून घेतली डाळ तरी चालेल. आता मी पातेलीत रवा घेतला आहे, हा एक पॅकेट रवा, त्यात दही घातलं, छान दही घालायचं आणि आपली वाटली डाळ आहे, वाटलेली उडदाची डाळ, तुम्ही नाही घातली उडदाची डाळ तरी चालते, पण मला ह्या पद्धतीने आवडतं म्हणून मी असा केला आहे. आता पाणी घातलं मी थोडंसं आणि हलवून घ्यायचं आहे आपल्याला, ते एकजीव असं करून घ्यायचं आहे. खूप छान हा असा उत्तप्पा लागतो, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तुम्ही नुसता रव्याचा सुद्धा केला तरी चालू शकतो, पण ह्याची चव एक वेगळीच. साऊथ इंडियनमध्ये उडदाची डाळ ही फार वापरली जाते, त्यामुळे ह्या पद्धतीने करून पाहिलात तर खूप छान लागेल, तुम्हाला देखील आवडेल. आणि काही खूप वेळ लागत नाही, एक दीड तासच डाळ भिजवायची आहे. हे चांगलं आपण फेटून घेतलं आहे, असं हलवून घेतो. थोडंसं घट्ट आहे अजून, मला पाणी वाटतंय त्यात घालावं, त्यात पाणी घालणार आणि मीठ घालते आता, आणि इनोचं पाकीट घातलं आहे. पाणी परत घालते कारण पाणी हवंच होतं त्याला, एकदम घट्ट पण नको आहे आणि एकदम पातळही नको आहे पीठ आपल्याला, त्याच्यामुळे आपण साधारण असं हे पीठ सरबरीत करून घ्यायचं आहे. बघा पाणी त्याला जास्त लागतं आहे, दही घातलं आहे मी तरीसुद्धा पाणी त्याला हवंच आहे. अशा प्रकारे आपण चांगलं ते फेटून घेऊन साधारण असं पीठ हे क ह्याप्रमाणे करायचं आहे. आता मी कांदा बारीक चिरून घेतला आहे. आपल्याला ओनियन उत्तप्पा करायचा म्हणजे कांदा तर हवाच की नाही, त्याच्यामुळे आपल्याला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि ह्या पोपटी मिरच्या घेतल्यात त्या पण मी बारीक चिरून घेतल्या आणि कोथिंबीर, हे सगळं एकत्र मी एका वाडग्यात करून घेतलं आहे. हे आपल्याला उत्तप्पा टाकला की त्याच्यावर घालायचं आहे. हे तवा गरम झाला की उत्तप्प्याचं पीठ असं आपल्याला त्याच्यावर घालायचं आहे, गोल फिरवायचं आहे ह्याप्रमाणे. आणि त्याच्यावर आपल्याला हे कांदा, मिरची आणि कोथिंबीरीचं मिक्स मी जे केलं आहे मिश्रण ते आपल्याला उत्तप्प्यावर टाकायचं आहे आणि थोडंसं असं उलटण्याने दाबायचं ते, म्हणजे ते त्याला चिकटून राहील, ते पडणार नाही उलटताना. जरासं तेल सोडायचं आहे, तुम्ही तूप किंवा लोणीसुद्धा सोडू शकता. लोणी डोसा किंवा लोणी उत्तप्पा असतोच, बटर उत्तप्पा, आणि याच्यावर चीजसुद्धा तुम्ही घालू शकता, मुलांना तर फारच आवडेल. बघा ह्याप्रमाणे आपला छान खरपूस असा उत्तप्पा तयार झाला आहे. ह्या प्र प्रमाणे मी दुसराही उत्तप्पा आता करून घेते, तोही ह्याच प्रकारे करायचा आहे. आणि खूपच हा टेस्टी लागणारा उत्तप्पा छान दिसतो पण छान आहे आणि चवीला पण अत्यंत सुंदर लागतो. तुम्ही खरंच एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार.
हे बघा, ह्याप्रमाणे असं उलटायचा तो, जराही त्यातलं स-, सारण जे आपण केलेलं आहे मिश्रण ते कुठेही पडलेलं नाही आहे. किती सुंदर असे छान दिसत आहेत बघा उत्तप्पे. मी उत्तप्पा केला आहे आणि गरमागरम खाणार आहे आता मस्तपैकी. सांबारसुद्धा आपलं टेस्टी आणि चटणीसुद्धा अत्यंत टेस्टी झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हीही नक्की करून बघा. ओनियन उत्तप्पा म्हणजेच कांदा उत्तप्पा, चटणी आणि सांबार. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.